amravati च्या हमालपुरा येथील वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाच्या 72 वर्षाच्या परंपरेनुसार साजरा होणारा नवरात्री उत्सव पुन्हा एकदा रंगला आहे. यावर्षीही आई जगदंबा भवानीची स्थापना मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात करण्यात आली आहे. या उत्सवासाठी शहरातील सर्वात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
हमालपुरा येथे वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाने 22 सप्टेंबर रोजी आई जगदंबा भवानीची स्थापना केली. दररोज नित्य नियमाने येथे आरती आणि पूजन केले जाते. यावर्षी देवीची मूर्ती अधिक आकर्षक दिसावी म्हणून LED background लावण्यात आले आहे. भव्य महाप्रसाद यंदा 5 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. या महाप्रसादाला हजारो भाविक सहभागी होणार आहेत. 5 ऑक्टोबर रोजी सायंकाळी या ठिकाणी विसर्जन सोहळा पार पडेल असल्याची माहिती मंडळाच्या विश्वस्त नितीन भोसले यांनी दिली. विशेष म्हणजे यावर्षी गणेशोत्सव विसर्जनाप्रमाणे कोणतीही गोंधळाची घटना घडू नये यासाठी भक्तांनी अंबामातेसमोर नवस मागितलाय. वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते पोलिसांच्या सूचनेचे काटेकोर पालन करत उत्सव शांतता आणि सुव्यवस्थेत पार पडणार असल्याचे सांगतात. भव्य महाआरतीत पोलीस उपायुक्त श्याम घुगेही उपस्थित राहणार असून उत्सव ठिकाणी सुरक्षेची पूर्ण व्यवस्था करण्यात आली आहे.
लहान मुलांना प्रोत्साहनपर म्हणून कबड्डीच्या स्पर्धा, क्रिकेटच्या स्पर्धा आणि पोलीस भरतीसाठी नवीन युवक तयार सुद्धा केले जातात इथे आणि वृद्धाश्रमासाठी सुद्धा मदत केली जातात. सामाजिक प्रोग्राम, आंधळ्या पांगळ्यांना सुद्धा मदत केली जाते या मंडळाद्वारे. आणि साधारणतः 1932 पासून हा उत्सव सुरू आहे. यावर्षी amravati मध्ये हे नवीनच एक LED screen प्रकार चालू केला आहे.
आमच्या तानाजी मंडळाला 50 ते 60 वर्ष झालेले आहे आणि इथं हा पारंपरिक हा उत्सव चालत राहते. आणि इथं हा जो उत्सव आहे हा उत्सव नाही म्हणून हा सण साजरा केला जाते. इथं सगळे बांधव म्हणजे आमचे सगळे मराठा बांधव, मुस्लिम बांधव, त्याच्यानंतर जेवढे काही आहे, जेवढे अदर कास्ट आहे, सगळेजण म्हणून हा खूप मोठा उत्सव मानला जाते amravati शहरामध्ये. आणि हमालपुऱ्यामध्ये हा असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे की या कार्यक्रमाला एवढा मोठा प्रतिसाद असते शरीर म्हणजे इथल्या निवाशांचा की खूप म्हणजे खूप मोठा असते. आणि याच्यामध्ये आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की आमच्या मंडळामध्ये खूप अशी एकता आहे. त्याच्यानंतर आमच्या इथे खूप मोठा महाप्रसाद होत असते. कमीत कमी 5 ते 6 हजार लोकांचा महाप्रसाद असते आमच्या वीर तानाजी मंडळाचा. आणि आम्हाला असं जेवढं म्हणन तेवढं आमचे जे जेवढे कार्यकर्ते आहे हे लहान्यापासून तर मोठ्यापर्यंत देवीच्या 9 दिवसाच्या म्हणजे याच्यामध्ये एवढ्या उत्साहामध्ये एवढे आग्रही होऊन जाते की तुम्हाला सांगू नाही शकत. आणि आमच्या तानाजी मंडळाची जी देवी आहे ही साक्षात्कार आहे.
वीर तानाजी नवदुर्गोत्सव मंडळ हा खूप मोठा प्रमाणे उत्सव साजरा केला जाते.
यावर्षी मंडळाचा उत्पन्न देखावा म्हणजे न्यू LED स्क्रीनमध्ये amravati त आपण पहिल्यांदा हा स्क्रीन वीर तानाजी नवदुर्गोत्सवनी हा सीन दाखवला आहे. हे त्या खूप वर्षापासून हा नवदुर्गोत्सव मनवत आहे. इथून गणपती आपला श्री वीर तानाजी गणेशोत्सव मंडळाचा हा खूप अच्छा चांगले चांगले देखावे आपण नेहमीप्रमाणे दाखवत असतो यावर. आणि आपलं मेन मुद्दा एकच आहे की यावर्षी amravati त आपण पहिल्यांदा LED screen आपल्या मंडळाने दाखवलेली आहे.
पोलिसांनी दिलेल्या नियमानुसार, सूचनेनुसार आम्ही हा सर्व आमचं मंडळ त्याचं पालन करत आहे आणि करत राहील. इथे कोणती काही अशी घटना होणार नाही याची आम्ही दक्षता घेणार.
हमालपुरा येथील वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाच्या 72 वर्षाच्या परंपरेनुसार साजरा होणारा नवरात्री उत्सव पुन्हा एकदा भक्ती, सुव्यवस्था आणि आनंदाने रंगला आहे. सिटी न्यूजने तुमच्यासाठी या उत्सवातील रंगत आणि भाविकांचा उत्साह थेट पोहोचविला आहे.